Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल. nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
दिल्लीगेट येथे 51 फुटी प्रभू श्रीरामांची प्रतिमा साकारली. राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते अनावरण. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठापना निमित्त दिल्लीगेट येथे 51 फूट प्रभू श्रीरामांची प्रतिमा साकारण्यात आली. श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगूभाई तालीम ट्रस्टच्या वतीने आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. रविवारी सायंकाळी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट धनंजय जाधव, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, महिला मोर्चा अध्यक्षा प्रिया जानवे, राजूमामा जाधव, कालिंदी केसकर, विनोद बोग, श्वेता झोंड, मितेश शहा, जालिंदर बोरुडे आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रभू श्रीराम अयोध्येच्या आपल्या मंदिरामध्ये विराजमान होत आहे आणि ही गोष्ट आपल्या सर्व भारतीयांसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि तोच उत्सव साजरा करण्यासाठी खरं म्हणजे आपण या ठिकाणी जमलो आहोत. उंच अशी 51 फुटी प्रभू श्रीरामांची प्रतिमा आपण लावली आहे. आज उद्या या ठिकाणी ही प्रतिमा येथे नागरिकांना पाहण्यासाठी आपण ठेवणार आहे. मी नगर शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण सहपरिवार उद्या पण येऊ शकता आणि या उत्साहामध्ये आपण सहभागी होऊ शकता.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला सबस्क्राईब करा.